हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना ताकाची आमटी करून दाखवते. दही ताकही असेल त्याची करायची. तो काही कढीपाला टाकला आहे. आमच्याकडे कढीपाला खाते एकादशीला, तुमच्याकडे खात नसतील तर स्किप करा. ह्याच्यामध्ये मीठ टाकले, थोडं सेंधव मीठ आणि शेंगदाणे टाकले. आता ह्याच्यामध्ये थोडं हे टाकायचं आणि हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी हे सगळं टाकले. मिरची मी फोडणीमध्ये टाकणार आहे, थोडे जिरे आणि मिरची फोडणीमध्ये टाकणार आहे. मी तिखट खाते म्हणून मी तुम्हाला सगळं तिखट करून दाखवणार आहे आज. आता हे बघा, हे मिक्सरमधून काढते आणि ह्या ताकामध्ये मिक्स करते. मिक्सरमधून शेंगदाणे का दह्याबरोबर ताकाबरोबर काढले ना, आमटी जाडसर होती आणि तोंडाला खूप छान लागते, त्याला चांगली बाइंडिंग घेते बरं का. आता हे मी मिक्सरमधून काढते, फोडणी देताना दाखवते. आता हे बघा, फोडणीसाठी मी तूप टाकले. तुम्ही तेल पण वापरू शकता बरं का, तुमच्याकडे वापरत असतील ते वापरा. पण तुपात फोडणी दिल्यानंतर ताकाची दह्याची आमटी खूप छान लागते बरं का. त्याला मोहरी टाकायची नाही, उपासाला आपण मोहरी टाकत नसतो. आता काय जिरे टाकले, कढीपाला मी त्याच्यामध्येच टाकला म्हणून मी कढीपाला वरून टाकणार नाही, थोडी मिरची टाकणार आहे. फोडणीचं इंडक्शन बंद केलं आहे आणि थोडी मिरची टाकायला मी ह्याच्यामध्ये. मिरची तिखट आहे म्हणून थोडी टाकली. आता हो काही मिक्सर असं तयार झालं आहे मिक्सरमधून काढल्यानंतर. हे आणि ह्याला सारखं हलवायचं बरं का, सारखं हलवायचं नाही तर ते आमटी फुटल्यासारखी होती. हे का किती छान बाइंडिंग आली त्याला शेंगदाणे बरोबर काढले. आणि असून वरून कूट टाकलं ना तर खूप कूट लागते बरं का, आणि आपल्या पोटात पण तेवढे शेंगदाणे खूप जाते. म्हणून काय करायचं, ह्याला मिक्सरमधूनच काढायचं, जास्त आमटी करायची असते. आता हे फोडणीची चटणी पण छान होती बरं का. शेंगदाणे जास्त टाकायचं, थोडं दही टाकायचं आणि मिक्सरमधून काढायचं त्याला, जिरे मीठ घालून, आणि ती फोडणीची चटणी तयार करायची. ती पण छान होती बरं का. असंच तयार करायची, पण त्याला खाली फोडणी द्यायची, तडका द्यायचा फक्त. ती पण खूप छान लागते बा, पोळीबरोबर भाकरीबरोबर. पण ताकाची नाही तर दह्याचीच करावी लागते बरं ती. आता हे का उकळून छान झाले, ह्या काय जास्त उकळायचं नाही. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. माझ्याकडे उपासाला कोथिंबीर कढीपाला सगळं खाते बरं. तुमच्याकडे खात नसतील तर पूर्ण स्किप करा. नुसते दह्याचे दह्याला नुसते तेलात फोडणी दिली मिरचीची हिरव्या तरीसुद्धा जमती बरं. आता हे काय छान झाली. आता हे शिजून आली बरं. जास्त वेळ पण शिजवायची नाही, ताकाची आहे ना. आणि सारखं ढवळत राहायचं, नाही ढवळलं तर ते फुटून जाते. आपण कढीला कसं ढवळतो तसं ढवळत राहायचं. छान शिजली आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ऑफिशियल बाय बायका असतात तर त्याला सुद्धा ह्याला वेळ लागत नाही बरं का. आता हे काही चांगली उकळली, आता मी इंडक्शन बंद करते आणि ह्याला काढते.
खूप टेस्टी लागते बरं का ह्याच्यामध्ये भगर, वरई भग वरईचा भात म्हणतात भगरीला, भगर, साबुदाण्याची खिचडी. तुम्हाला सांगते मी, तुम्ही बटाटे व साबुदाण्याचे वडे जरी केले आणि ही आमटी केली थोडी साखर टाकून गोड, तर ती पण खूप टेस्टी लागते बरं का. कसं पण तुम्ही एखाद्या वेळेस करून बघा. आता हे बघा, माझी जरी ताकाची आमटी तुम्हाला आवडली असेल उपवासाची तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ताकाची आमटी कशी वाटली आणि शेअर करा बरं. धन्यवाद.